नमस्कार, उज्ज्वला होम किचनमध्ये तुमच्या सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. आज आपण नारळी पौर्णिमा आणि रक्षाबंधन स्पेशल अशी मराठमोळी थाळी बनवणार आहोत. भरपूर सारे पदार्थ यामध्ये असणार आहेत, तर थाळी शेवटपर्यंत बघा. आपण थाळी मोठी होऊ नये म्हणून याचे दोन पार्ट केलेले आहे, पार्ट वन आणि पार्ट टू. रेसिपी सर्व शेवटपर्यंत बघा, ट्राय करा, कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि जर रेसिपी आवडली असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. म्हणजेच असे येणारे छान छान आणि सोपे व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळेल. धन्यवाद.
आज आपण सर्वप्रथम मसाला भात बनवायला घेणार आहोत. त्यासाठी येथे तीन वाट्या तांदूळ घेतलेले आहे. बासमती तांदूळ आहे हे. वजनी प्रमाण ह्याचं अर्धा किलो आहे. स्वच्छ दोन ते तीन पाण्याने आपल्याला धुवून घ्यायचे आहे हे तांदूळ. छान असे चोळून चोळून धुवायचे आहे, म्हणजे जे पांढरं त्याचं खराब पाणी आहे ते निघून जाईल. स्वच्छ झाले की आपण ही साईडला ठेवून देऊया. आता येथे दहा ते पंधरा लसणाच्या पाकळ्या, दोन इंच आलं, सात ते आठ हिरव्या मिरच्या, मूठभर आपण पुदिना घेतलेला आहे आणि अर्धी वाटी ओला नारळ घेतलेला आहे. हे सर्व मिक्सरच्या भांड्यामधून छान आपल्याला बारीक अशी पेस्ट करून घ्यायची आहे. आज आपण छान मराठमोळ्या सणासाठी मराठमोळी थाळी बनवणार आहोत. भरपूर सारे पदार्थ बनवणार आहोत, तो त्यामुळेच थाळी शेवटपर्यंत रेसिपी बघा. आता ही पेस्ट बनवून तयार झालेली आहे आपली भातासाठीची. हिरवं वाटण तयार आहे. ते दोन ते तीन कांदे बारीक चॉप करून घेतलेले आहे, दोन टोमॅटो, एक गाजर आणि एक वाटी आपण मटार घेतलेला आहे. आता एक पातेल्यामध्ये आपण तेल गरम करून घ्यायचं आहे. तीन ते चार मोठे चमचे तेल मी येथे टाकून घेतलेलं आहे. त्यामध्ये तीन ते चार आपण तमालपत्र, तीन काळी विलायची, दोन ते तीन आपण दालचिनीचे तुकडे टाकून घेतलेले आहे. एक चमचा आपण जिरे सुद्धा टाकलेले आहे आणि लवंग मिरे सुद्धा आपण चार ते पाच येथे टाकून घेतलेले आहे. आता हे सर्व छान असं फ्राय झालं की आपल्याला हिरवं वाटण यामध्ये टाकून घ्यायचं आहे. हिरवं वाटण सुद्धा दोन मिनिटांसाठी आपल्याला फ्राय करायचं आहे. वाटण छान फ्राय झालं की आपण ज्या भाज्या कट करून घेतलेल्या आहे, कांदा, टोमॅटो, गाजर, मटार हे एक एक करून यामध्ये टाकायचं आहे. आता सर्वप्रथम आपण कांदा टाकून छान असा फ्राय करून घेतला. नंतर आपण गाजर, टोमॅटो आणि मटार टाकून घेतलेला आहे. फार झटपट बनवून तयार होतो हा मसाले भात आणि खायलाही फार स्वादिष्ट लागतो. आता यामध्ये दीड चमचा मी मीठ टाकून घेतलेला आहे.
आणि तीन ते चार चमचे येथे साजूक तूप सुद्धा आपण टाकून घेणार आहोत. पाव चमचा हळद, दोन चमचे धना जिरा पावडर आणि दोन चमचे येथे मी बिर्याणी मसाला टाकून घेणार आहे. बिर्याणी मसाल्यामुळे आपल्या मसाले भाताची टेस्ट फार छान येते. आता जे तांदूळ आपण धुवून ठेवले होते ते सुद्धा यामध्ये आपण टाकून घेऊया थोडे थोडे करून. छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला हे. तर थोडीशी बारीक चॉप केलेली कोथिंबीर टाकूया. तीन ते चार मिनिटं आपण मिक्स करून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपण गरम पाणी टाकूया. आता तीन वाटी तांदळासाठी आपण येथे पाच वाट्या पाणी टाकून घेतलेलं आहे. थोडेसे काजूचे पीसेस टाकून घेतलेले आहे. काजूमुळे फार छान स्वाद येतो मसाले भाताला आपल्या. वाफ द्यायला ठेवून घेतलेला आहे. दहा पाच ते सात मिनिटांनी आपण चेक केलेला आहे. आपण बघू शकता आपला भात छान असा मोकळा सळसळीत बनून तयार झालेला आहे. थोडासा ओला नारळाची चव वरून टाकलेली आहे मी, आपण बघू शकता. पुढची तयारी करूया आपण. आता इन्स्टंट अळूची वडी बनवणार आहोत आपण या थाळीमध्ये आज. त्यासाठी ना अळूची पाने घेतलेली आहे दहा ते बारा गावरान अशी, पंधरा ते वीस लसणाच्या पाकळ्या, सात ते आठ हिरव्या मिरच्या, एक चमचा जिरे, एक चमचा मीठ, पांढरे तीळ लागणार आहे आपल्याला आणि एक चमचा ओवा सुद्धा आपल्याला इथे लागणार आहे. आता एक एक करून सर्व साहित्य आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेऊया. लसूण, हिरवी मिरची, जिरे टाकून घेतलेले आहे आपण. आता मीठ सुद्धा यामध्येच टाकून घ्यायचं आहे आपल्याला आणि हे सर्व छान असं बारीक पेस्ट करून घ्यायचे आहे याची. हे बघा, आता ही एका बाउलमध्ये काढून घेऊया. आपल्याला वडीसाठीचं पीठ भिजवायचं आहे. त्यासाठी आपण येथे दोन वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे दहा ते बारा पानांसाठी. आता यामध्ये आपण वाटलेली जी मिरचीची पेस्ट आहे ती सुद्धा टाकून घेणार आहोत. थोडी थोडी करून सर्व मिरचीची पेस्ट यामध्ये आपण टाकून घेऊया. ही इन्स्टंट अळूवडी खायला फार स्वादिष्ट लागते आणि एकदम कुरकुरीत होते. थोडीशी आपण यामध्ये हळद टाकून घेऊया. बेसन पिठाच्या कुठल्याही पदार्थामध्ये हळद थोडीशी टाकायची. आता येथे दोन चमचे पांढरे तीळ सुद्धा आपण टाकून घेतलेले आहे. पांढऱ्या तीळमुळे अळूच्या वडीची टेस्ट फार छान येते. आता थोडं थोडं करून येथे आपल्याला हे पीठ भिजवून घ्यायचं आहे पाणी टाकून. पाणी एकदम टाकायचं नाहीये आणि हे पीठ आपल्याला फारही घट्ट किंवा फारही सैल करायचं नाहीये. मध्यम अशी याची कन्सिस्टन्सी ठेवायची आहे, म्हणजे आपल्या वड्या छान अशा कुरकुरीत होतात.
हे बघा, आपलं पीठ आता भिजून झालेलं आहे. थोडंसं मी यामध्ये दोन चमचे तेल टाकून घेतलेलं आहे. कुठल्याही ते तळणीच्या पदार्थाला तेल टाकलं की पदार्थ फार खुसखुशीत होतो. आता आपलं पीठ आपलं भिजवून झालेलं आहे वडीसाठीचं. आता या वडीचा पानाच्या अशा शिरा मागच्या काढून घेतलेल्या आहे मी, म्हणजे घशाला खाज येत नाही. आणि एक एक करून अशा पद्धतीने पानांना आपण पीठ लावून घ्यायचं आहे, जे आपण आता भिजवून ठेवलेलं आहे. पाणी पाने आपले अत्यंत कोवळी असल्यामुळे ही झटपट आपली अळूवडी तळून तयार होते. आपण इन्स्टंट अळूवडी बनवत आहोत, त्यामुळे फारही जास्त पाने एकावर एक अशी लावून घ्यायची नाहीये. तीन ते चार पानं आपण येथे घेणार आहोत फक्त, आणि पाणी कवळी घ्यायची आहे हे येथे ध्यानात ठेवायचे आहे. हे बघा, आता वडी सुटू नये म्हणून सर्व बाजूने अशी छान अशी फोल्ड करून घ्यायची आहे आणि अशी दाबून याचा रोल करायचा आहे छान असा. हे बघा, छान सुंदर नाजूक असे हे अळूचे रोल आपण तयार करून घेणार आहोत. आता एक एक करून सर्व रोल आपले तयार झालेले आहे. तेल छान असं कडकडीत गरम करून घ्यायचं आहे आणि एक एक करून अळूवडीचे रोल यामध्ये सोडून घेणार आहोत आपण. अळूवडी तेलात सोडली की आपण गॅस मंद आचेवर करायचा आहे. आता हे मंद आचेवरच आपल्याला कुरकुरीत होईपर्यंत ही अळूवडी छान अशी तळून घ्यायची आहे. इथे वडी आतपर्यंत छान अशी क्रिस्पी होईल अशा पद्धतीने आपल्याला तळायची आहे. नंतर परत आपण ह्याला एका अर्धा मिनिटासाठी स्ट्रोक देऊन घेणार आहोत, त्यामुळे आतमध्ये वडी अजिबात कच्ची राहणार नाही, अजिबात काळजी करण्याचं कारण नाही. हे बघा, किती छान अशी क्रिस्पी क्रंची आपली अळूवडी तयार झालेली आहे. आता थंड झाल्यानंतर आपल्याला पाहिजे असेल तर, अजून क्रिस्पी पाहिजे असेल तर आपण या वड्या अशा कट करून घेऊया आणि अर्धा मिनिटासाठी गरम तेलात टाकून लगेचच काढून घ्यायचे आहे, म्हणजे याला अजून छान असा क्रिस्पीनेस येतो वड्यांना आपल्या. एक एक करून सर्व वड्या मी अशा कट करून घेतलेल्या आहे. तेल गरम करून घेतलेलं आहे, तेलामध्ये टाकायचे आहे. थोड्याशा अलट पलट करून लगेचच आपण याला काढून घेणार आहोत. हे बघा, किती छान अशा आपल्या एकदम नाजूक अशा अळूवड्या बनवून तयार झालेल्या आहे. एक एक करून सर्व अळूवडी आपण काढून घेणार आहोत. आता ह्या आपण बघू शकता किती क्रिस्पी क्रंची अशी आपली अळूवडी मिनिटात बनवून तयार झालेली आहे. आता पुढची तयारी घेऊया. आपण नारळवडी बनवणार आहोत, खोबऱ्याची बर्फी बनवणार आहोत. त्यासाठी एक नारळ छान असा कट करून घेतलेला आहे. पाठीकडची काळी साईड चाकूच्या साहाय्याने आपण काढून घेतलेली आहे. आता दोन वाट्या नारळ भरलेला आहे. हा हा छान असा चालू बंद मिक्सर करून बारीक करून घेतलेला आहे आपण. आता हा एका बाउलमध्ये काढूया थोडा थोडा करून.
आता हा नारळ मोजून घ्यायचा आहे. जेवढा बारीक केलेला नारळ भरणार आहे तेवढेच आपल्याला ह्याच्या अर्धी साखर लागणार आहे. कढईमध्ये दोन चमचे साजूक तूप गरम करून हे नारळाची चव यामध्ये टाकून आपल्याला छान असं फ्राय करून घ्यायचं आहे दोन ते तीन मिनिटासाठी. आणि दोन वाटी नारळासाठी एक वाटी आपण येथे साखर टाकून घेतलेली आहे आणि चार मोठे चमचे मिल्क पावडर टाकून छान याला असं मिक्स करत राहायचं आहे. फार झटपट बनून तयार होते ही बर्फी, खायलाही फार स्वादिष्ट लागते आणि नारळी पौर्णिमेला घराघरात केली जाणारी ही बर्फी अत्यंत सोपी आहे बनवायला. हे बघा, आता साखरेला पाणी सुटलेलं आहे, त्यामुळे हे मिश्रण थोडंसं आपल्याला ओलसर दिसत असेल, परंतु ह्याचा ऑटोमॅटिक डो बनायला तयार सुरुवात होते. हे बघा, थोडीशी वेलची पूड टाकून घेतलेली आहे आपण इथे पाव चमचा. असं हाताने चेक करून घ्यायचं आहे. गोळी तयार व्हायला लागली की समजून घ्यायचं आपलं जे मिश्रण आहे वडीसाठीचं ते तयार आहे. किंवा असा चमचा मिश्रणामध्ये ठेवायचा, चमचा पडला नाही तर समजून घ्या आपली वडीचं मिश्रण तयार आहे. आता एका ताटाला थोडंसं साजूक तूप लावून घ्यायचं आहे आणि जे आपण मिश्रण तयार केलेलं आहे ते थोडं थोडं करून ताटामध्ये काढून घ्यायचं आहे. आता हे छान असं वडी करण्यासाठी आपल्याला सेट करून घ्यायचं आहे मिश्रण. हे बघा, असं स्पॅच्युलाच्या साहाय्याने आपण ह्याला छान असा स्क्वेअर आकार देऊन घेतलेला आहे. हा आता थंड होऊ द्यायचा आहे थोडं, एक दहा ते पंधरा मिनिटासाठी, आणि नंतर चाकूच्या साहाय्याने थोडासा ह्याला आकार देऊन घ्यायचा आहे. लगेचच आपण वड्या कापायला घेणार नाही आहोत, एक ते दीड तास आपल्याला ह्याला रेस्ट देऊन घ्यावे लागणार आहे. थोडेसे ड्रायफ्रूट आपण वरून लावून घेतलेले आहे. आपण बघू शकता अर्ध्या तासानंतर आपली वडी छान अशी बनून तयार झालेली आहे, सेट झालेली आहे. तोंडात टाकताच विरघळणारी कापसासारखी मौसूद नारळवडी आपली तयार आहे. हे बघा, आपण बघू शकता इथे किती छान अशी चार ते पाच दिवस आरामात टिकणारी नारळवडी आपली तयार आहे. आता पुढची रेसिपीला सुरुवात करूया. मसाल्याची वांग्याची भाजी बनवणार आहोत. त्यासाठी वांगी घेतलेली आहे चार ते पाच गावरान आपण, त्याचे असे काटे काढून घेऊया आणि दोन दोन चिरा देऊन घ्यायचे आहे याला. एक एक करून सर्व वांगी आपण याच पद्धतीने कट करून घेणार आहोत. ही सुद्धा भाजी खायला अतिशय स्वादिष्ट लागते आणि करायला एकदम सोपी अशी आहे. सर्व वांगी का कट करून झालेली आहे आपली. आता सर्व एक एक करून आपण हे पाण्यामध्ये टाकून घेऊया. आता हा मसाल्यासाठीचे पदार्थ आहे. शेंगदाणे लागणार आहे आपल्याला तीन ते चार चमचे, दोन चमचे पांढरे तीळ, दोन चमचे धने, तीन ते चार हिरव्या मिरच्या, मूठभर कोथिंबीर आणि आलं आणि लसूण लागणार आहे आपल्याला. दहा ते पंधरा लसणाच्या पाकळ्या, दोन इंच आलं लागणार आहे. हे सर्व साहित्य आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून बारीक करून घेणार आहोत. फक्त आपण शेंगदाणे नंतर टाकून घेणार आहोत यामध्ये.
थोडंसं मीठ आणि अर्धा चमचा जिरे, पाव चमचा हळद यामध्ये टाकून आपण बारीक करून घेतलेलं आहे. आता शेंगदाणे टाकून थोडेसे जाडसर आपण एक भरड काढून घ्यायचे आहे, फारही बारीक वाटायचे नाहीये शेंगदाणे. आता हा जो हिरवा मसाला तयार झालेला आहे हा वांग्यामध्ये थोडा थोडा करून भरायचा आहे. छान असं सर्व वांग्यांमध्ये व्यवस्थित आपल्याला हा मसाला भरून घ्यायचा आहे. आता कढईमध्ये आपण चार ते पाच चमचे तेल गरम करून घेऊया. त्यामध्ये अर्धा चमचा मोहरी आणि अर्धा चमचा जिरे आपण टाकून छान असं फ्राय करून घ्यायचं आहे. सात ते आठ आपण कढीपत्त्याची पाने सुद्धा टाकलेली आहे. हे सर्व छान असं फोडणी बसली की आपण जे मसाल्याला भरून वांगी ठेवली होती ती टाकून घ्यायची आहे आणि थोडेसे आपण पावडर मसाले टाकलेले आहे. यामध्ये धना जिरा पावडर, गरम मसाला आणि लाल तिखट प्रत्येकी एक एक चमचा आपण इथे टाकून घेतलेला आहे. आता जो हिरवं वाटण आपलं शिल्लक राहिलेलं होतं ते सर्व यामध्ये टाकून छान असं फ्राय करून घेतलं. तेल सुटायला लागलं की थोडंसं एक ग्लासभर आपण येथे गरम पाणी टाकून घ्यायचं आहे आणि झाकण ठेवून द्यायचं आहे पाच ते सात मिनिटासाठी. आता पाच ते सात मिनिटानंतर चेक करून घेऊया. वांगी आपली छान शिजलेली आहे. हे बघा, भाजी आपली तयार आहे. थोडीशी चॉप केलेली कोथिंबीर टाकलेली आहे आणि आपले ही पदार्थ तयार आहे. धन्यवाद.